नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आत्ता वाजलेले आहेत सायंकाळचे पाच आणि आज मी सकाळपासनं ब्लॉगला सुरुवात नव्हती केली, तर आत्ता मी सुरुवात केलेली आहे. तर सायंकाळ झाली होती तर मी हा सायंकाळचा चहा मांडलेला आहे, छान गरम गरम. आज सकाळी सगळ्याच कामांना मला लेट लेट झालं, कारण आमच्याकडे ज्या बाई येतात कामाला तर आज त्यांनी सुट्टी घेतलेली होती, त्यामुळे सगळी कामे मग करावी लागली. म्हणून मग मला आपल्या सकाळच्या ब्लॉगची काही सुरुवात करता आली नाही सकाळपासनं, तर मी आत्ता सुरुवात केलेली आहे. आता चहा घेते आणि मग पुढले जे माझे कामं आहेत, सायंकाळचं जे काही माझं रुटीन आहे तर मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज अद्रक घालायचं आहे, मला किसनीच सापडत नाहीये, याच्याने घालते. आणि चहामध्ये अद्रक घातलं की चहाची चव खूप छान वाटते. तसा मी चहाचा मसाला घातलेला आहे ह्यामध्ये आणि हा चहाचा मसाला जो आहे तो मी घरीच तयार केलेला आहे. तर चहाचा मसाला घातल्याने सुद्धा खूप छान चव येते चहाची आणि एक तर आयुर्वेदिक असल्यासारखाच आहे, कारण त्यामध्ये मी सुंठ, विलायची, लवंग, काळी मिरी, दालचिनी हे सगळं घातलेलं आहे. जर तुम्हाला चहाच्या मसाल्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगाल, मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल ते. आणि आता थोडासा अद्रकसुद्धा घातलेला आहे मी चहामध्ये. तर चहा घेतो आम्ही आणि मग मी बाकीच्या कामांना सुरुवात करते. मग पुढले कामं जे आहेत ते मी तुम्हाला दाखवतेच, कुठले कुठले कामं आहेत. आणि मला एक दोन रेसिपीजसुद्धा शूट करायच्या आहेत. तर ज्या रेसिपीज मी टाकते ना तर माझ्या ह्या चॅनलवर टाकते, किशोरीज किचन मराठी जे चॅनल आहे त्याच्यावरच मी रेसिपीज टाकते, पण त्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून टाकत असते. तर त्यासुद्धा तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील आणि रोज येतात. आता रोज सायंकाळी मी पाच वाजता शॉर्ट व्हिडिओ टाकत असते रेसिपीचा आणि ब्लॉग जो आहे तो सकाळी साडेदहा वाजता येतो. तर लक्षात ठेवायचं की ब्लॉग जो आहे तो साडेदहाला आणि रेसिपी व्हिडिओ जो आहे तो पाचला येत जाईल, सायंकाळी पाचला.
तर या सर्वांनी गरम गरम चहा प्यायला. मी हे सकाळी थोडंफार शूट केलेलं होतं, तर आज सकाळी नाश्ता तयार केला आणि ह्या नाश्त्याची रेसिपीसुद्धा मी केलेली आहे तयार, तर ती तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर आज मी सकाळी नाश्त्याला स्वीटकॉर्नचे थालीपीठ तयार केलेले होते आणि ह्या ह्याची जी रेसिपी तयार केलेली आहे तर तुम्ही नक्की बघाल. आम्ही सकाळी नाश्ता वगैरे करून घेतला, त्यानंतर मग आंघोळी केल्या, पूजा वगैरे झाली माझ्या मिस्टरांची आणि आता मग मी स्वयंपाक करायला सुरुवात केलेली आहे. तर मला आता हे भाजी कापून देत आहेत. आज मिस्टरांना कामाला लावला आहे, भाजी चिरून मागत आहे त्यांच्याकडनं, आज भाजी चिरून घेत आहे. सिमला मिरची, सिमला मिरचीची भाजी बनवणार आहे आज. आणि आज स्वयंपाकाला पण खूप उशीर झाला आहे, तर म्हटलं मला भाजीचं चिरून द्या, तर ते आज सिमला मिरची चिरायला बसले आहेत आणि बघा किती छान चिरलेली आहे, अगदी बारीक बारीक चिरत आहेत. कांदा पण असा आडवा उभाच चिरा. काय म्हणता, भाजी चिरताना कसं वाटत आहे? सवय आहे ना, करतात ते अधेमध्ये स्वयंपाक करतात, त्यांना आवडते स्वयंपाक करायला. तर मिस्टरांना संपूर्ण स्वयंपाक करता येतो, छान करतात एकदम आणि भाजीसुद्धा खूप छान करतात. त्यांच्या हातची भाजी म्हणजे खूप छान होते अशी. आणि पोळ्या तर एवढ्या सुंदर करतात की एकदम गोल गोल पोळ्या करतात ते. इकडे बघा ना. हे ज्वारीचं पीठ भिजवून ठेवलेलं आहे, आता ह्याच्या भाकरी करते. आणि सिमला मिरचीची मोकळी भाजी, तर मी असं पीठ भिजवून ठेवते ज्वारीचं आणि मग त्याच्या भाकरी करत असते. तर माझ्या मिस्टरांनी भाजी चिरून दिलेली होती, आता मी इकडे भाजी फोडणी घालून घेत आहे. नेहमीप्रमाणेच मी भाजी फोडणी घालत आहे. तर आज मी सिमला मिरचीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार आहे, नाहीतर मग कधी मी बेसनसुद्धा घालते. अगदी थोडं घालायचं म्हणजे छान असा हा सिमला मिरचीचा झुणका तयार होतो. पण आज मी बेसन न घालता शेंगदाण्याचं कूट घालत आहे. तर शेंगदाण्याचं कूट घालूनसुद्धा ही भाजी अप्रतिम लागते, खूप छान लागते. तर मी असे जे व्हिडिओ बनवत आहे तर त्यामधून तुम्हाला माझ्या रोजच्या भाज्यांचे प्रकार आणि विविध प्रकारच्या रेसिपीज वगैरे बघायला मिळतील. तर मी रोजच्या जेवणामध्ये ज्या भाज्या तयार करते किंवा पुलाव तयार करते किंवा पोळ्या किंवा भाकरी वगैरे तयार करते तर ते तुमच्यासोबत शेअर करत जाणार आहे, कारण तुम्हालासुद्धा कळेल की मी कशा पद्धतीने ह्या भाज्या वगैरे तयार करते. आणि ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला माझे रोजचे कामं तर बघायलाच मिळतील, पण त्यासोबतच तुमच्यासोबत विविध प्रकारच्या रेसिपीज आणि काही छोट्या मोठ्या टिप्स आणि माझ्याजवळ काही चांगली माहिती असली तुमच्यासोबत शेअर करायला तर तीसुद्धा मी तुम्हाला देत जाईल. सिमला मिरचीची भाजी शिजत आहे तोपर्यंत मी इकडे आता भाकरी तयार करून घेत आहे. तर मी लाटूनच भाकरी तयार करत असते, कारण मला हाताच्या वगैरे काही भाकरी करता येत नाही. पण लाटून जरी केल्या तरी एकदम छान पातळ आणि छान अशा तयार होतात आणि फुगतातसुद्धा. आणि ह्या पातळ झा झालेल्या भाकरी ज्या असतात ना त्या पचायलासुद्धा हलक्या होतात. तर मी अशा लाटूनच ह्या भाकरी करत असते आणि असं लक्षातसुद्धा येत नाही की आपण ज्वारीची भाकर खात आहोत की पोळी खात आहोत म्हणून. आणि मी तुम्हाला आत्ता काल परवाच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी रोज वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी किंवा पोळ्या करत असते. तर कधी पोळ्या, कधी ज्वारीची, तांदळाची, बाजरीची, नाचणीची किंवा मक्याचीसुद्धा भाकरी तयार करते. आणि कधी मग सर्व पिठं एकत्र मिक्स करून मल्टीग्रेन भाकरीसुद्धा तयार करत असते. तर ही सिमला मिरचीची भाजी शिजत आलेली होती, त्यामध्ये मग मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं होतं. आणखीन दोन मिनटं होऊ दिलं, त्यानंतर मग आता गॅस बंद केलेला आहे. वरून कोथिंबीर घालून घेतली आणि बघा इकडे छान अशा ह्या भाकरी तयार होत आहेत, एकदम पातळ पातळ आणि खूप छान भाकरी तयार होतात. आणि मी हे जे ज्वारीचं पीठ आहे ना ते थंड पाण्यानेच भिजवते. आणि बरेच लोक म्हणतात की थंड पाण्याने ज्वारीचं पीठ भिजवल्यानंतर भाकरी व्यवस्थित जमत नाही, त्याला क्रॅक्स येतात, फुटतात, तुटतात. पण असं काहीही होत नाही. मी जेव्हा भाकरीचं पीठ भिजवते ना तर अगदी थंड पाण्याने भिजवते आणि पीठ भिजवत असताना त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं. तर मग माझा संपूर्ण स्वयंपाक झाला, मग जेवण वगैरे केलं आम्ही. त्यानंतर सायंकाळीच मग मी व्हिडिओ करायला सुरुवात केलेली आहे. आज खूप ऊन पडली आहे ना, म्हणजे पाऊस कुठे गायब झाला काही समजतच नाही आहे.
ऊन आहे पण
तीन दिवस पाऊस पडला तर छान वाटलं, थंड थंड वातावरण झालं होतं. आता अजून ऊन पडली, आज तर चांगलीच कडक ऊन पडलेली आहे. असं वाटत आहे ए सी लावावे रात्री झोपताना. हां <laughs> नाही पण गरमी होत आहे ना, गरमी नाही होत आहे? गरमी किती होत आहे आपल्याकडे, भयंकर ऊन पडली आहे. आज चांगली वाटत आहे, जास्त कडक ऊन वाटत आहे मला तर. आणि ह्या मागच्या बाल्कनीमध्ये मी मनी प्लांटचे झाडं ठेवलेले आहेत, कारण इकडे छान पाऊस लागतो झाडांना, पण तीन दिवसापासून ऊन पडत आहे त्यामुळे झाडांनासुद्धा पाणी मिळालेलं नाही आहे. तर थोडं थोडं मी पाणी घालून घेत आहे आता मनी प्लांटला, आणि सर्व मनी प्लांटचेच झाडं लावलेले आहेत इथे. त्यानंतर आता मी माझ्या सायंकाळच्या कामांना सुरुवात केलेली आहे. तर आता इथे मी भांडे लावून घेते आणि चहा पाण्याचे सुद्धा मी भांडे घासून घेते. कामाला जरी बाई असली तरीही काही भांडे मी स्वतःच घासून घेत असते. तर चहाचे कप आहेत, ग्लास आहे, काही नॉनस्टिकचे भांडे असतात आपले, पॅन, तवा, कढई, ग्लास लिड्स असतात किंवा नाश्त्याचे वगैरे भांडे असतात, तर ते मी स्वतःच घासत असते. देवांचे जे भांडे असतात, ताम्हण, कलश वगैरे, तर ते सर्व भांडे मी स्वतःच घासत असते, बाईजवळ देत नाही. आता हे चहा पाण्याचे जे भांडे झालेले होते, सायंकाळचा आम्ही चहा घेतला होता, तर ते काही भांडे आहेत तर मी घासून घेते आणि मग त्यानंतर मी रेसिपी शूट करणार आहे. मला दोन ते तीन रेसिपीज करायच्या आहेत तयार, आणि त्या तुम्हाला आपल्या ह्याच चॅनलवर Kishoris Kitchen Marathi ह्याच्यावरच तुम्हाला बघायला मिळतील, तर तुम्ही नक्की बघा.
त्यानंतर मी माझ्या रेसिपीज शूट करून घेतल्या आहेत आणि आता रात्रीचं जेवण तयार करत आहे. तर मी आज रात्रीच्या जेवणामध्ये फक्त वाटाणा पुलाव तयार करत आहे, कारण आज दुपारी खूप लेट झालं होतं, खूपच उशीर झाला होता आणि जेवणसुद्धा मग खूप उशिरा झालं. तर त्यामुळे मग सायंकाळी काही जास्त भूक नव्हती. तर मग माझ्या मिस्टरांना विचारलं तर ते सुद्धा म्हणाले की फक्त पुलाव कर. तर मग आज मी हा वाटाणा पुलाव तयार करत आहे. तर मी वाळलेले वाटाणे भिजत घालून ठेवलेले होते, तर मी तेच वापरत आहे इथे. नाहीतर मग हिवाळ्यामध्ये आपल्याला जेव्हा भरपूर वाटाणे मिळतात तर ते वाटाणे मी फ्रोझन करून ठेवते, फ्रीझरमध्ये ठेवत असते. तर ते फ्रोझन वाटाणेसुद्धा मग मी कधी वापरत असते. पण आज हे वाळलेले वाटाणे जे होते ते मी भिजत घालून ठेवलेले होते आणि माझ्याकडे होतेच. तर मी विचार केला की आज आपण वाटाणा पुलावच तयार करूया. एकदम साध्या सोप्या पद्धतीनेच मी हा पुलाव तयार केलेला होता. तर कांदा परतून घेतला तेलावर, त्यामध्ये आता थोडी अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे, तीसुद्धा परतून घेतली आणि अगदी थोडं तिखट घातलेलं आहे. अर्धा चम्मच तिखट, पाव चम्मच हळद, पाव चम्मच धणे जिरे पावडर घातली आहे आणि चवीनुसार थोडं मीठ घातलं आहे. आणि हे सर्व मसाले परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये वाटाणे आणि एक बटाटासुद्धा घातला आहे ह्यामध्ये मी. तर ते घालून घेतल्या भाज्या आणि त्यानंतर मग धुवून घेतलेले तांदूळ घातले, पाणी घालून घेतलं आणि कुकरला फक्त तीन शिट्ट्या होऊ दिल्या. तर खूप छान असा हा वाटाणा पुलाव तयार झालेला होता. सकाळी नाश्त्यासाठी मी स्वीटकॉर्नचे थालीपीठ तयार केलेले होते, तर त्याचं थोडं बॅटर शिल्लक होतं. तर आता मी इथे त्या बॅटरचं एक थालीपीठ टाकून घेत आहे. तर आमचं रात्रीचं जेवण म्हणजे आज वाटाणा पुलाव आणि एक स्वीटकॉर्नचं थालीपीठ. तर असं आजचं आमचं हे रात्रीचं जेवण आहे. तर तुम्हीसुद्धा या जेवण करायला आमच्यासोबत.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटणार आहोत आता आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, व्लॉगसोबत. पुलाव झालेला आहे आणि आता आम्ही जेवण करतो आणि ह्या व्हिडिओची एंडिंग आता मी इथेच करत आहे. पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, बाय.